हॅलो.
हां, बोला की.
कासार शिरशीवरून बोलतोय.
हां हां, बोला मित्र.
माझी आई एकाच मुलासोबत पळून गेली.
बर बर.
हा, त्याने काय त्या अंगावर माझ्या विचारायला गेलं तर अंगावर बिंगावर मारायला यायला लागलेत.
कुणाला, तुला का?
हा, मला यायला लागलेत.
बर बर.
आणि ते पोलीस कंप्लेंट दिलेत, पण पोलीस म्हणा लागलेत त्यांचे विषय सोडून टाका म्हणा लागलेत. कंप्लेंट पण घेण्या गेलेत, काहीच नाही घेण्या गेलेत.
बर बर. कुठे?
कासार शिरशी.
कंप्लीट कुठे आहे तुझी?
उंबर घेते.
उमरगा?
हा.
बर बर. कधी झालं हे मॅटर?
येऊन आता 7-8 दिवस झाले.
7-8 दिवस झाले का?
हा, कंप्लीट केले पण त्यांनी काहीच ऍक्शन घेण्या गेलेत.
ॲक्शन घेत नाही का?
हा.
आणि कंप्लेंट उमरगामध्ये कुठल्या हवालदाराकडे?
ते मॅडम आहे, मॅडम तिथला.
मॅडम आहेत का?
हा, मॅडम आहे, तर पाटोळे मॅडम आहे. पाटील पाटील काहीतरी असं नाव आहे त्यांचं.
बर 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 बरं, तक्रार कुणाच्या नावाने दिली?
ते लक्ष्मण सूर्यवंशी.
एक मिनिट हां. आणि हॅलो.
हा, बोला ना.
हा व्यक्ती तुमच्याच गावचा आहे का?
हा, आमच्याच गावचं ते.
बर बर. मग तुझे वडील?
हा. माझे वडील ते तर त्यांनाच हुडकायला लागले, पण सापडना गेले तिने.
अच्छा अच्छा अच्छा. वय किती आहे तुझ्या आईचं?
हा. माझ्या आईचं 25 आहे, 25.
25?
हा.
आणि त्या व्यक्तीचं?
आणि त्या व्यक्तीचं 23 असेल, 23-24 असेल त्याचा.
23-24 का? म्हणजे लहान आहेत ना रे मित्र.
हा.
मग तुझे वय किती आहे?
माझं वय का?
हा.
माझं 18 आहे.
तुझं 18 आहे का?
हा.
बरं बरं. आईचं नाव काय?
कविता बंडगर.
कविता बंडगर.
हा, कविता बंडगर.
बंडगर. बरं बरं. गाव?
गाव कासार शिरशी.
उमरगा ना?
हा, उंबरगा.
उमरगा. त्या व्यक्तीचं नाव सांग मला.
उंबर. कुणाचं?
त्या व्यक्तीचं.
ते मुलाचं का?
हां हां.
लक्ष्मण लक्ष्मण हनुमान सूर्यवंशी.
लक्ष्मण हनुमान
सूर्यवंशी.
नंबर आहे का?
नंबर आहे ना.
बरं बरं.
नंबर देऊ का?
सांग मला नंबर त्या मला.
9373.
9373.
2 मिनिटं.
30.
एक मिनिट हं. 30.
0121.
0121. कॉल उचलतोय का?
हा.
ते मॅडमचा नंबर आहे का तुमच्याकडं?
मॅडमचा नंबर आहे ना फादरकडे.
अच्छा, मला याच नंबरला व्हॉट्सअपला पाठव हां.
बरं बरं चालतं.
हां, नाव आणि नंबर पाठव, ते कंप्लेंट पण घ्यायला होतो आणि मदत पण करतो हां.
बरं. हां, चालतं. हां, बोला ना दादा.
हां, ते मॅडमचा नंबर पाठवतेस का पाटील मॅडम?
पाटील मॅडम.
बरं, मग तू बोलून बघितलं का, मॅडम काय रिप्लाय देतात का नाही?
नाही देत ते. कासा शिर्शीमध्ये कंप्लेंट दिलं होतं तर त्याने म्हणते विषय सोडून द्या पोलीस लोक कासा शिर्शीमधले.
बरं, पाटील मॅडमला घे बरं लाईनवरती. आणि कंप्लेंट कुणाच्या नावाने केले तिथे?
लक्ष्मण सूर्यवंशी.
लक्ष्मण
सूर्यवंशी.
नाही, आईच्या नावाने केले असेल ना, का त्याच्या नावाने केले?
हा, दोघांचे पण नावाने.
बरं, घे ना पाटील मॅडमला घे लाईनवरती, काय म्हणतात. तू गाडीवरती आहे का?
हा, गाडीवर आहे.
बरं, किती वाजता वेळ भेटेल तुला?
मला एक अजून एक तास लागेल घरी जायला, मी ते औषधमध्ये आहे.
बरं, चालेल, संध्याकाळी कॉल कर मला. हं? करतो मॅटर सॉल्व.
बरं बरं चालतं दादा. हां, चालतं दादा.